तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं भटकंती एक प्रवास या यूट्यूब चॅनलवर. मी तुमचा लाडका संदीप मनापासून स्वागत करतोय. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहे जे व्यक्तिमत्व सामान्य आहे आणि आपण कधी कधी सामान्य माणसाशीच संवाद करायचं विसरतो किंवा तो होत नाही. आणि आजकालच्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आत्ता हरवत चाललेल्या नात्यामध्ये आपण जसं म्हणतो की संवाद हरत चालला आहे आणि बऱ्याच माणसांना, व्यक्तींना बऱ्याच ठिकाणी व्यक्त व्हायचं असतं आणि ते आपल्याला कधी कधी व्यासपीठ भेटत नाही, ते मन भेटत नाही, तो व्यक्ती भेटत नाही ज्याच्या समोर आपण मोकळं व्हावं. म्हणून आज या माध्यमातून आपण आपल्या मान्यवरांचं मनोगत म्हणा, संवाद म्हणा किंवा ज्यांना मन हलकं करायचंय अशा एका विषयावर आपण संवाद साधणार आहे. तो तुमच्या, माझ्या आणि सर्वांच्याच जिव्हाळ्याचा आणि लाडका विषय म्हणजे आयुष्यावर बोलू काहीतरी. हे आयुष्य वेगळं असतं प्रत्येकासाठी आणि असं म्हणतात ज्या लोकांना तुम्ही भेटता ते प्रत्येक एक व्यक्ती हे पुस्तकापेक्षा कमी नसतं आणि ते पुस्तक म्हणजे एकंदरीत आपण त्या व्यक्तीला वाचणं म्हणजेच एक पुस्तक वाचणं आहे. तर आपण अशा एका व्यक्तींना या प्रवासातून वाचणार आहोत. तर मी आजच्या मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो की या छोट्याशा व्यासपीठावर त्यांचं मनापासून स्वागत आहे आणि मी आपल्याला विनंती करतो की आपणच आपली ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्यावी.
मी राजेश वाडेकर, यादे पाटील माध्यमिक विद्यालय मेहरुण या ठिकाणी शिक्षक आहे. मागील 4 वर्षापासून वावडदे, तालुका जळगाव या गावचा सरपंच आहे. माझं MA B.Ed English, LLB एवढं शिक्षण झालेलं आहे आणि I am pursuing LLM
क्या बात.
in academic year 2024-25.
अच्छा. बघितलं प्रेक्षकांनो, आपण व्यक्तीला जोपर्यंत बोलत नाही, भेटत नाही, त्यांच्याशी संवाद साधत नाही, तोपर्यंत आपल्याला तो व्यक्ती कळत नाही. साहेबांनी, आपल्या मान्यवरांनी जशी ओळख करून दिली की ते सरपंच आहे, त्याचबरोबर शिक्षक सुद्धा आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक व्यक्ती आपले वेगवेगळ्या जबाबदारी निभवत असतो. तर ते अनेक जबाबदाऱ्या या आयुष्यात पार पाडतायत. मला त्यालाच धरून त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या बालपणाबद्दल काही आठवणी असतील तर ते नक्कीच आम्हाला आवडेल ऐकायला.
बालपण तसं पाहिलं तर खूप स्ट्रगलिंग अशा प्रकारचं होतं.
बालपणामध्ये कौटुंबिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. 18 विश्व दारिद्र्य होतं. अगदी ग्रामपंचायतीच्या गावठाण जागेत आमचं छोटंसं घर होतं. वडील आपला कॉबलिंगचा व्यवसाय करायचे, मेंडिंग शूज, चप्पल, सँडल्स रिपेअरिंग वगैरे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझं बालपण गेलेलं आहे. साधारण इयत्ता 5वीपर्यंत तर मी अशी माझी घरातली परिस्थिती बघितलेली आहे. पण 5वी नंतर मी वसतिगृहातच नोकरी लागायच्या 2 महिन्या आधीपर्यंत होतो.
क्या बात. जसं अण्णाभाऊ साठे त्यांच्या फकीरा कादंबरीत म्हणतात की जे शौर्य, जे पराक्रम जे जन्माला येतं ते झोपडीतच येतं. आणि त्यातलंच उदाहरण आपल्या समोर आहे की ज्यांचं आयुष्य असं खडतर प्रवासातून सुरू झालंय आणि आज जे सोनेरी दिवस आले, यामागचं म्हणजे मोठं यश तेच असावं की आपल्याला जे काही बालपणापासून जे संस्कार मिळाले, जे काही वातावरण मिळालं, त्याचा आपल्या आयुष्यावर अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे खूप मोठा परिणाम होत असतो. आणि तो परिणाम जर असा सकारात्मक असेल तर त्यातनं असं हे आपण नक्कीच म्हणू शकतो की शून्यातून हे विश्व निर्माण होतं आणि ते झाल्याशिवाय राहत नाही. आणि साहेबांचाही तसाच प्रवास आहे. तर मला साहेबांना त्यालाच धरून एक प्रश्न विचारायचा आहे. त्यावेळचं शिक्षण आणि आताचं शिक्षण, तुम्हाला या सगळ्या प्रवासात काय फरक वाटतो की त्यावेळचं शिक्षण कसं होतं, त्यावेळचं म्हणजे तुमच्या वेळेचं शिक्षण आणि आताचं शिक्षण?
आमच्या वेळचं शिक्षण आणि आताचं शिक्षण याच्यामध्ये खूप अशा प्रकारची तफावत आपल्याला जाणवते. शिक्षण म्हटलं तर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या तिघ गोष्टी त्याला इक्विव्हॅलंटली जबाबदार असतात. पूर्वीच्या काळी जेव्हा आम्ही शिकायचो त्यावेळेस आई वडील कोणत्याही प्रकारे शिक्षकांकडे तक्रारी करत नव्हते किंवा शिक्षकांनी जर चुकून शिक्षा केली विद्यार्थ्यांना तरी आई वडील शिक्षकांवर प्रेशर आणत नव्हते किंवा शिक्षकांना इन्सल्टिंग अशा प्रकारचे शब्द वापरत नव्हते किंवा विद्यार्थीच आई वडिलांना घरी सांगायला घाबरायचा की मला शिक्षकांनी शिक्षा केली म्हणून. परंतु आज ऑन the contrary, त्याच्या विरोधात आज असं वातावरण दिसतंय की बहुतेक शाळांमध्ये शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिक्षा केल्याबद्दल रागवतात आई-वडील किंवा पालक, तर ही कुठेतरी चुकीची गोष्ट मला आज संभवते. आणि पूर्वी त्या काळातले जे जसे आपले माध्यमिक शिक्षण असायचं किंवा उच्च प्राथमिक ज्याला आपण 5वी 7वी म्हणतो किंवा सेकंडरी स्कूल 8वी 9वी 10वी, तर हा जो प्रसंग आहे हा हुबेहूब आज असा दिसतोय की आपल्याला त्या काळचे मुख्याध्यापक कोण होते, कोण शिक्षक कोणता विषय शिकवायचे, ते किती पोटतिडकीने शिकवायचे आणि सगळ्याच अंगानं म्हणजे ऑलराऊंड पर्सनॅलिटी कशा प्रकारे डेव्हलप होईल हा एक दृष्टिकोन त्यांच्या मनामध्ये होता. म्हणजे मुख्याध्यापक म्हणजे आज मला पर्टिक्युलरली माझे मुख्याध्यापक आठवतात, वामन सीताराम पाटील.
क्या बात! खरंय. हं.
हे अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं की खरोखर मला लाभलेलं ते एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व होतं. त्या काळात आपण फक्त साने गुरुजी यांचं नाव ऐकलेलं असायचं किंवा साने गुरुजींची गाणी किंवा काही थोडंफार वाचन किंवा <clears throat> श्यामची आई हे पुस्तक आम्ही वाचलेलं होतं. परंतु ते वाचनातून पाहिलेले साने गुरुजी आणि आम्ही प्रत्यक्ष त्या मुख्याध्यापकांमध्ये पाहिलेले साने गुरुजी की खरोखर ते साने गुरुजीच होते.
क्या बात!
कारण आम्ही जेव्हा वसतिगृहात राहायचो त्यावेळेस आचार्य गजाननराव गरुड यांच्या ज्या संस्था जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी होत्या, त्या बऱ्याच संस्थांमध्ये वसतिगृह अटॅच होतं.
क्या बात!
आणि ह्या अटॅच वसतिगृहामध्ये त्या काळात शासनाची कोणत्याही प्रकारची मदत न घेता हे वसतिगृह चालवले जायचे संस्थेमार्फत.
संस्थेमार्फत.
संस्थेमार्फत किंवा काही समाजातील काही दानशूर व्यक्ती असायचे की ज्यांचे मुलं त्या हॉस्टेलमध्ये शिकतात वसतिगृहामध्ये, अशांमधून ते काहीतरी मदत घ्यायचे.
क्या बात!
2 किलो 4 किलो डाळ घ्यायची किंवा 50 किलो किंवा 1 क्विंटल अशा प्रकारची ज्वारी किंवा गहू किंवा बाजरी असं घेऊन या सर्व मुलांना ते खाऊ घालायचे.
क्या बात!
फक्त खाऊच घालत नव्हते तर संस्कार देत होते.
बर.
सकाळचं जर आपण पाहिलं तर अगदी सकाळी 5 वाजेला मुख्याध्यापक हे आमच्या वसतिगृहात भेट द्यायचे, सर्व मुलांना उठवायचे, त्यांची सामूहिक प्रार्थना घ्यायची, व्यायाम घ्यायचे, नंतर पुन्हा शाळेची तयारी सुरू व्हायची.
या अशा प्रकारचे संस्कार की ज्यांनी आम्हाला दिले, ते आजही एक आमच्याजवळ ती शिदोरी आहे. म्हणूनही बरेच विद्यार्थी, माझ्यासकट बरेच विद्यार्थी जीवनामध्ये आज यशस्वी झालेले दिसत आहेत.
क्या बात है, क्या बात. खरं तर त्या शिक्षकांचे मानावे तेवढे धन्यवाद आहे आणि तुम्हाला जिवंत साने गुरुजी बघता आले असं म्हणायला हरकत नाही आणि ते तुम्हाला तुमचं नशीब म्हणावं लागेल आणि त्यांच्याकडनं जी संस्काराची ज्ञानाची शिदोरी तुम्हाला मिळाली.
बघता हरकत नाही.
आणि आपण म्हणतो की आपल्या इकडं जुना बोल आहे, संगत तशी गुण असतात. संगत आपण जर संगती चांगली असली तर आपल्याला चांगल्याची पंगत मिळते आणि ती तुम्हाला मिळाली.
बरोबर, बरोबर.
तर आपण ही संगत या पद्धतीने जर सकारात्मकतेने मिळाली तर त्याचे परिणाम पण सकारात्मकतेने होतात आणि आपल्याला ते दिसतंय. मला यालाच धरून पुढचा प्रश्न विचारायचा साहेब, तुम्ही जसं म्हटले की मी आधी तुम्हाला जो प्रश्न विचारला की शिक्षण, त्यावेळेचं शिक्षण आणि आताचं शिक्षण, जसं आत्ता सध्या विषय गाजतो आहे म्हणून, आणि तुम्ही एक मनाने आणि शरीराने पण एक शिक्षक आहात, हाडामासाचे शिक्षक म्हणायला हरकत नाही. तर त्याला मला धरून प्रश्न विचारायचा की आता जिल्हा परिषदला CBSE पॅटर्नचा गाजावाजा होतोय आणि आधीचं जिल्हा परिषदचं जे असलेलं वर्चस्व म्हणजे या समाजाने अनेक मोठे मोठे माणसं, प्रशासकीय अधिकारी या जिल्हा परिषदच्या शाळेने समाजाला, या प्रशासनाला दिलेली आहे.
जी.
ती दरी कुठेतरी आजकाल कमी होतीये आणि त्यामध्ये हा CBSE pattern आलेला आहे. या CBSE पॅटर्नवर आपलं काय मत आहे?
CBSE pattern विद्यार्थ्यांसाठी अतिशय आता ती काळाची गरज आहे खरोखर, परंतु त्या पद्धतीनं कोचिंग केलं गेलं पाहिजे. आता आपण पाहतो की 11वी 12वीमध्ये विद्यार्थी जेव्हा ह्या इंजिनिअरिंगच्या JEE, JEE किंवा ॲडव्हान्स या परीक्षा देतात किंवा मेडिकल लाईनसाठी, वैद्यकीय प्रवेशासाठी नीट ही परीक्षा असते. तर ह्या परीक्षा they are completely based on the CBSE pattern.
Okay.
जर विद्यार्थ्याचा CBSE pattern चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना अभ्यासलेला असेल तर विद्यार्थी त्याच्यामध्ये यश मिळवितात.
क्या बात.
इव्हन जिल्हा परिषद शाळेतली काही मुलं जे पुढे 7वी नंतर 8वीमध्ये किंवा 5वी नंतर 6वीमध्ये किंवा 5वीमध्ये सेमी इंग्लिश घेतात आणि सेमी इंग्लिश घेऊन त्यांना 11वी 12वीमध्ये अतिशय प्रचंड मेहनत करावी लागते, तेव्हा ते कुठेतरी या परीक्षांमध्ये यशस्वी होतात.
अच्छा.
किंवा ते प्रमाण कमी असतं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की आता हा CBSE किंवा ह्या ज्या मोठ्या मोठ्या परीक्षा आहे, हे मुलं त्यात उतरावी त्यासाठी त्यांचा हा पाया मजबूत कुठेतरी CBSE ने होईल असं.
परंतु ती आवश्यक आहे.
अच्छा.
पूर्वी सुद्धा 1999 साली आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री होते माननीय रामकृष्ण मोरे, यांनी एक प्रचंड एक मोठा निर्णय घेतला होता की जिल्हा परिषदेच्या शाळेतून पहिलीपासून इंग्रजी शिकवण्यात यावे.
बर. हं.
परंतु त्याचाही परिणाम तेव्हा बऱ्याच अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट झाला किंवा कॉन्ट्रोव्हर्सी झाली की हा निर्णय योग्य की अयोग्य. परंतु आज बरेच अशा जिल्हा परिषदच्या चौथीचा विद्यार्थी आज इंग्रजी वाचतोय, तिसरीचा वाचतोय आणि तो कुठेतरी डेव्हलप होताना दिसतोय. म्हणजे ते प्रपोर्शन कदाचित कमी असेल, पण ते फ्रुटफुल झालेलं आहे किंवा तो पॉझिटिव्ह अप्रोच त्यावेळेस त्यांनी घेतलेला आहे. तसाच प्रकारचा आता मला असं जाणवतंय की CBSE शाळा प्राथमिक शिक्षण जर CBSE दिले, जिल्हा परिषदेच्या शाळेतून CBSE syllabus जर शिकवला गेला, तर तशा प्रकारचं ट्रेनिंग, तशा प्रकारचं प्रशिक्षण मात्र शिक्षकांना दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून शिक्षक सक्षम होऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत त्या CBSE सिलेबसला न्याय देऊ शकेल.
क्या बात है! क्या तुम्ही फार दोन शब्दांचा उल्लेख केला सर, शिक्षक सक्षम होईल असं, आणि ते खरं आहे. जर शिक्षक सक्षम असेल तर तो येणारी पिढी नक्कीच सक्षम केल्याशिवाय राहणार नाही. फार आपण गंभीर विषयाकडे गेलो जरा. आपला विषय होता की आयुष्यावर बोलू काहीतरी, फार सिरियस विषयाकडे गेलो आपण. पुन्हा जरा आयुष्यावरती येऊ. मला ज्या विषयाला धरून तुम्हाला प्रश्न विचारायचा थोडासा आउट ऑफ बॉक्स आहे आणि तुमच्या मनातला आहे की आतापर्यंत जे आयुष्य पाहिलंय तुम्ही, अनुभवलंय, त्यामध्ये कडू गोड अनुभव येत राहतात माणसाला. या सगळ्या प्रवासात तुम्हाला कळालेला आयुष्याची व्याख्या किंवा तुमच्या मते आयुष्य म्हणजे काय, आम्हाला आवडेल तुमच्याकडनं ऐकायला.
आयुष्य घडवणे किंवा घडणे हे it is completely depend upon the education.
Okay.
जसं डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की वाचाल तर वाचाल. महात्मा फुलेंनी आपल्याला, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला एक शिक्षणाचे दरवाजे खुले करून दिलेले आहेत आणि हे शिक्षण जो घेईल त्याचं आयुष्य निश्चित यशस्वी होईल.
अच्छा.
आज मी एक साधा विद्यार्थी, परंतु कुठलीही घरची परिस्थिती नव्हती. इव्हन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह नसते तर कदाचित मी शिकू शकलो नसतो.
क्या बात!
आणि ह्या वसतिगृहानं आता वास्तविक घरची हलाखीची परिस्थिती असताना या वसतिगृहातून एक शिक्षणाची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं आपण केलं. म्हणजे आता मी जास्त प्रकारे अशी विशेष मेहनत नाही केली. मी एक सामान्य विद्यार्थी होतो. मी 10वीपर्यंत कसाबसा पास झालो. 12वीला प्रथम श्रेणीत मला मार्क्स मिळाले. नंतर मी BA केलं, नंतर MA केलं आणि MA पर्यंतचा हा जो प्रवास, MA आणि B.Ed पण, हा सलग प्रवास हा माझा वसतिगृहातून झाला.
क्या बात!
आणि आज एक सामान्य मुलगा मी, आज माझी 28 वर्ष या शाळेत सेवा झालेली आहे. परंतु शिक्षणाचं महत्त्व पटल्यामुळे मी माझ्या मुलांना चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण देऊ शकलो.
क्या बात है! क्या बात!
आणि त्यातील एक मुलगा IIT झालेला आहे लहाना आणि दुसरा IIT Walchand Engineering College of सांगलीमधून झालेला आहे.
मस्त, मस्त.
आणि दोघांचीही त्या शिक्षणाच्या जोरावर त्यांनी त्यांचं सुद्धा छोटंशा अशा प्रकारचं प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. त्यांच्याकडे 40 ते 45 लोक आज कामाला आहेत आणि ते यशस्वी आहेत. म्हणजे खरं आयुष्याचं सोनं कशाने होतं? तर मी तर म्हणेल निश्चित फक्त शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण. शिक्षणाशिवाय तुमचं आयुष्य चांगल्या प्रकारे कम्फर्टेबल होऊ शकत नाही, याच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे.
क्या बात है! क्या साहेबांनी जसं सांगितलं, एक व्याख्या जी आहे आपण ती एका शब्दात बांधू शकत नाही. जसं की प्रेमाच्या अनेक व्याख्या आहे, मैत्रीच्या अनेक व्याख्या आहे, आयुष्याच्या बी तशा अनेक व्याख्या आहे. त्याचं कारण असं असेल की त्या माणसाला, त्या व्यक्तीला कळालेलं आयुष्य त्याच्या अनुभवावरून तो मांडण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे प्रत्येकाची आयुष्याची व्याख्या ही वेगळी आहे. आणि साहेबांनी ज्या प्रकारे आयुष्याची व्याख्या ही शिक्षणाला जोडून केली आहे आणि त्यांनी अनेक महामानवांची नावं घेतली, त्यामुळे मला त्यांना पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की जसं तुम्ही म्हटले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले असे महामानव होऊन गेले आणि त्यांचं कार्य अफलातून होतं. प्रत्येक महामानवाच्या कार्याला आणि त्यांच्या विचाराला आणि बलिदानाला सलाम आहे. पण मला त्यालाच धरून पुढचा प्रश्न विचारायचा, यदा कदाचित आज तुम्हाला संधी भेटली, आज एखाद्या महामानवाला जर भेटायचं असेल तर तो महामानव कोण असेल?
सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
क्या बात! नाही, आपल्याकडे एकच संधी आहे, आपल्याला एकाच महामानवाला भेटायचं आहे.
राज्य
तर तुम्ही जो उल्लेख केला सावित्रीबाई फुले, मला तेच त्यालाच धरून पुढचा प्रश्न, तुम्ही खरंच त्यांना भेटायला जर तुम्हाला संधी मिळाली आणि ते भेटल्या तर तुमचा त्यांना पहिला प्रश्न काय असेल?
पहिल्यांदा तर मी त्यांना अतिशय विनम्रपणानं अभिवादन करेल. त्यांना म्हणेल की सावित्रीमाई, खरोखर तुम्ही या देशामध्ये मुलींचं शिक्षणाची दरवाजे उघडी करून दिली आणि असंख्य प्रचंड अशा प्रकारच्या लोकांचं आयुष्यामध्ये एक सुख आणलं.
क्या बात!
यश यश त्यांनी संपन्न केलं. महिलांचं शिक्षणामध्ये सावित्रीबाईचा एक मोठा वाटा आहे. प्रचंड अशा प्रकारची मेहनत, कष्ट, त्याग, समर्पण देऊन त्यांनी महिलांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला.
क्या बात! माझंही
हे एक प्रचंड अशा प्रकारचं क्रेडिट सावित्रीबाईंना जातं आणि त्याबद्दल I will very very thankful to her.
Thank you. आणि बऱ्याच लोकांचं असं स्वप्न असेल की त्यांना साहूंना भेटायचंय. माझंही ते स्वप्न आहे. मला जर यदा कदाचित साहूंना भेटण्याची इच्छा, म्हणजे माझं ते स्वप्न जर पूर्ण झाले तर मी साहूंना पहिला प्रश्न असा असेल माझा की साहू एकदा पहिलीचा वर्ग भरवा आणि मला तुम्हाला त्या वर्गात मला बसायचं आहे, मी तुमच्याकडनं शिकायचं आहे. नाही झालं काही तर तुमच्या शेण फेकलेल्या ज्या लोकांनी तुमचं शेण फेकून ज्या साडीवर लोकांनी घाण उडवली त्या साडीचं मला माझ्या मुलासाठी बाळातं करायचं किंवा ती साडी मला जर मिळाली तर बरं होईल, असा प्रकारचा मी प्रश्न असेल तर माझं साहूबद्दल अफलातून प्रेम आहे. माहिती नाही मला त्यांनी काय केलं समाजासाठी, त्यांनी पहिली शाळा कुठल्या वर्षी सुरू केली, कुठल्या वाड्यात सुरू केली, पण तो चेहरा बघितला की असं वेगळीच प्रेरणा मिळते. तर कदाचित मलाही संधी मिळाली तर मी साहूंनाच भेटण्याचा प्रयत्न करेल आणि हे दोन प्रश्न नक्की त्यांना विचारण्याचा प्रयत्न करेल. तर छान वाटलं मलाही अशा व्यक्तीला भेटायची संधी मिळते आणि आपण या व्यक्तींबद्दल मानावा तेवढा आभार त्यांचे कमी आहे, ते शब्दात आपण व्यक्त करू शकत नाही, कारण ज्यावेळी ती परिस्थिती असताना त्यांनी एवढं सगळं केलंय तर त्यांच्या कार्याचं म्हणजे अफलातून आहे ते. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आयुष्य खूप मोठं आहे, आपल्याला आयुष्यावरच बोलायचं आहे, कारण बाकी सगळे विषय आहेत, राजकारण आहे, अर्थकारण आहे, शिक्षण आहे, पण आपल्याला आपल्या आयुष्यावर पण आपलंही स्वप्न, आपलंही विश्व जगता आलं पाहिजे. मला जर उद्या तुम्हाला संधी मिळाली फुलपाखरू व्हायचं, तर तुम्ही उद्या फुलपाखरू झाले, तुम्हाला पंख फुटले, आणि फुलपाखराची व्याख्या बरंच वेगवेगळी केली जाते की त्याला खूप कमी आयुष्य असतं आणि ते वेगवेगळ्या फुलावर जाऊन बसतं आणि गंध वेचत असतं. तो गंधही एक वेगळा असतो, कारण त्याला जर इच्छा असती तर तो वेगळ्या याच्यावर जाऊन बसला असता, पण तो त्याची इच्छा आहे की मी चांगल्या फुलावर जाऊन बसा आणि चांगल्या फुलातला गंध गोळा करावा. जर उद्या तुम्ही फुलपाखरू झालं तर कुठल्या फुलावर जाऊन पहिला गंध गोळा करा? <laughs> प्रश्न जरा अफलातून आहे, मान्य आहे मला, पण उद्या जर संधी भेटली तुम्हाला फुलपाखरू व्हायचं आणि ते पहिलं कुठलं फुल असेल की त्या फुलाचा गंध तुम्ही गोळा करणार आणि का करणार असं? कधी तुम्ही ह्या प्रश्नाला असा विचार केला नसेल की मला फुलपाखरू व्हायचंय आणि मी ह्या फुलावर जाऊन बसेल आणि त्याचा गंध गोळा करेल.
मला असं वाटतं की मी जर फुलपाखरू झालो तर निश्चित एक उंच अशा प्रकारची भरारी घेऊन उडण्याचा आनंद अनुभवाचा प्रयत्न करेन.
<laughs> अरे वा, क्या म्हणजे बघितलं आपण माणसाच्या आयुष्यात असे काही क्षण आहेत की ते आपल्याला एन्जॉय करा. म्हणजे आता हा एकदम छोटा क्षण आहे, पण तो असा मनातून सरांच्या चेहऱ्यावरती हसू आलं की मला अशी काही संधी मिळाली तर मी इतकं म्हणजे माणसाच्या हे सगळं दैनंदिन जीवनाचं भूमिका पार पडताना खूप मोठी जबाबदारी पडते आणि कधी कधी आयुष्य असं असतं की स्वतःच्या इच्छा, स्वप्न मारून आपल्याला सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आणि कुठेतरी हे स्वप्न आपले मागे राहून जातात.
म्हणजे
मग कधीतरी आपल्यातलं बालपण जगूयात, पुन्हा लहान होता येईल का आपल्या विश्वात, ते लहान होऊन पुन्हा आपलं बालपण जगता येईल का, या निमित्ताने आपल्याला तो प्रश्न तरी पडला आणि त्यात आपण त्या विश्वात जाऊ शकलो की खरंच मी उद्या जर असं झालं, विचार करूयात की फुलपाखरू झालो तर काय?
मी नाही, उडण्याचा पंख म्हणजे एखाद्या वेळेस असं कधी-कधी वाटतं, की आपल्याला पंख असते तर. पंख असते तर पंख म्हणजे that is the symbol of flying high in the sky.
Yes. <laughs>
<laughs> So I think I would fly high in the sky if I were have the wings.
Yes. म्हणजे सांगायला आवडतंय की सरांना आत्ताच फुलपाखरू झाल्यासारखं फील होतंय.
<laughs>
म्हणजे होईल तो भाग वेगळा, पण आत्ताच ते जे बोलण्यातून येतंय सरांचे की मी फुलपाखरू झालोय. क्या बात आहे, छान.